नमस्कार मंडळी, हिवाळ्यामध्ये यापासून बनवला जाणारा पदार्थ सगळ्यांच्याच घरी बनवलाच असेल. आत्ता थंडीचं प्रमाण वाढल्यामुळे मी हा पदार्थ बनवायला घेतला आहे. त्यासाठी खोबरं मी किसून घेतले, ते सुद्धा उन्हात वाळवून घेतले. त्यानंतर खारीकची बी काढून दोन दिवस आपल्याला मस्त कडकडीत होईपर्यंत उन्हात वाळवून घ्यायचं. खलबत्त्यामध्ये थोडी थोडी खारीक टाकायची आणि मुसळीच्या मागच्या साईडने याचे बारीक बारीक असे तुकडे बनवून घ्यायचं. परत दोन ते तीन तास उन्हामध्ये वाळवायची आणि खोबरंसुद्धा आपलं मस्त असं कुरकुरीत वाळवून झालं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी खारीक घ्यायची आणि अर्धं खोबरं घ्यायचं आणि दोन ते तीन मिनटं असं मिक्सरला छान याची पावडर बनवून घ्यायची. हवं तर तुम्हाला थोडीशी अशी जाडी बरडी भरड हवी असेल तर तुम्ही तीसुद्धा बनवू शकता. तर मंडळी, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी खारीक आणि खोबऱ्याची छान मस्त भरड घरीच तयार करून घेतली. अजिबात गिरणीवर जाण्याची गरज नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की.